आता नऊ वाजता
काय झालं?
आम्ही च- चारचाकी गाडीत चाललो होतो स्कॉर्पिओमध्ये आणि आमच्या आजोबर एक टू व्हीलरवाला तिकडून इकडे येत होता, म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे चालला होता. तर तो वाघ त्यांच्यावरच हल्ला करायच्या तयारीत होता. ते पण आहेत ना इथं.
आहे नाही का इथे ते ऋतिक या ऋतिक
हां,
ऋतिक कोण आहे?
हे का ऋतिक?
लाज आता काय या नाही कोण आहे? बर बर, काय झालं?
असं नका रे, असं
काय नाही, ते तो बराकी बेशी होता.
हां,
आम्ही बघितलं, पुढे गेलो, परत वळून आलो तर तो हल्ला करायच्या बेतात होता तिथं, असं रस्त्याच्या बाजूला होता.
तुम्ही एक एकटेच होते का मोटरसायकल?
नाही, आम्ही दोघं होतो.
दोघं. आणि किती मोठा होता वाघ?
हां, नाही, मोठा होता चांगला तो, लुकून बसला होता तिथे रस्त्याच्या कडेला. बारीक पैसे होते बसलेले तिथं.
अच्छा, म्हणजे लपून आणि झडप घातली तुमच्यावर.
ला नाही नाही, नंतर आम्ही गेलो पुढं, तयार होता, आम्ही पुढे गेलो, स्कॉर्पिओ आली, आम्ही पुढे गेलो निघून.
झडप घालायच्या तयारीत होता, पण समोरून स्कॉर्पिओ आल्यामुळे ते आम्ही निघून निघून गेलो पुढं, नाही तर तो झडप
बर,
म्हणजे थोडक्यात
झाड पण.
घालायच्या तयारीत होता.
गाडी नसती आली तर यांच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकत होता.
तुमच्या गाडीची लाईट दिसली असेल.
हा, त्याच्यामुळं हे निघून गेले असा विषय झाला. आणि तो काल पण इथं एकाला दिसला होता इथं संध्याकाळीच, कमीत कमी कमरा एवढा आहे जवळजवळ.
बर, मग किती मोठा आहे तो बिबट्या? बराच मोठा आहे. त्या दिवशी पकडला.
हम्म त्याला गाडीची एवढी मोठी लाईट जरी गेली त्याच्यावर एल ई डी तरी तो घाबरत नाही, तो पुढेच येतोय चालत. म्हणजे थोडक्यात त्याच्या अन्ना वाचून त्याचा काहीतरी जीव चालला असेल, त्याच्यामुळे तो पुढे येतो आणि तो हल्ला करायच्या तयारीतच आहे. काल आला, आज आला आणि आम्ही गेल्याच्या नंतर परत तो इकडे परत या साईडला आउट साईडला गेला निघून.
स्कॉर्पिओ मध्ये कोण कोण होतं?
मी होतो, मित्र होतो, काही शंकर होता, निलेश भाऊ होता.
शंकर शंकर बोल.
बघ, किती वेळ तुम्ही ती गाडी थांबवली?
आम्ही दहा मिनिटं होतो त्याच्यापाशी इथं, तरी तो जागेवर आला नाही. या इथे खड्ड्यातच होता.
जाग कुठं?
या का या इथे ना या झाडातून वर तोंड काढत होता इथं, या इथं खालीच होता, फक्त दोन पाय इथं वर आणि तो तिथं खाली, आणि गाडीचं चाक इथं होतं पर.
हम्म. आणि तुम्ही इथून एवढं जवळून पाहताय त्याला,
हा, आम्ही इथून म्हणजे आमच्यावर हल्ला करा त्या गाडीवर हल्ला करणार होता ना, म्हणून आम्ही जवळ आलो इथं आणि पाहत होतो, तो आमच्या सुद्धा हल्ला करायच्या तयारीत होता.
मग गेला कसा?
आम्हाला पाहिलं हा नाही ना, तो इथंच होता, आतमध्ये गेला.
गेला कसा मग?
आम्ही पाच दहा मिनिटात आम्ही निघून गेलो इथं, बरेच शेतकरी वगैरे जमा झालते. आम्ही गेल्याच्या नंतर फटांगडे वगैरे वाजवले, तो परत पंधरा मिनिटांनी इथून डायरेक्ट ह्या साईडला बाराकीच्या त्या बाजूला निघून
ये इकडे, उगाच येईल इकडे कुठं असं, ये इकडे मध्ये.
नाही, इकडे गेला तो आता, इकडे गेला, इकडे गेला, इकडे गेला,
इकडे गेला, या साईडला गेला. पाय पाय
या साईडला गेला.
इकडे गेला.
पाय पाय दिसत ना पाय.
आम्ही पाहिलं ना, तो इकडे गेला चांगला, गेला इकडे.
दोन आहेत आणि इथं पिंजरे पण लावलेले आहेत या वाळाच्या तिथं, तिथं पण पिंजरा लावलेला आहे.
दोन आहेत, दोन दोन. त्या बाजूने एक पिंजरा आहे त्या नारळ झाडापाशी.
आता आठ दिवस आठ दिवस पण नसेल झाली ती घटना घडून.
आठ दिवस. आणि साहेब मला तरी वाटतंय हा नरभक्षकच बिबट्या आहे, कारण तो जर माणसांवर हल्ले करतोय याचा अर्थ त्या मुलाला खाल्लेला हाच बिबट्या वाटतोय. तोच बिबट्या आहे शंभर टक्के. आम्हाला अंदाज आहे का तोच बिबट्या असू शकतो.
दोन दिवस झाले बरं का, हा ऊस आहे ना फक्त एक पाचच गुंठ्यामध्ये असेल तो, दोन दिवस झाली त्याच्यात. या ऊसाच्या शेजारी आज कांद्याचं रोप टाकीत होते ते शेतकरी, दिवसभर इथं होते, ते पण इथे आहेत का.
हे काय याचे शेतकरी.
आता त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे का काय.
बरं, मग काय केले मग तुम्ही आल्याच्या नंतर लोकांना सांगितलं असेल?
आम्ही सगळ्यांना सांगितलं, आम्ही तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना फोन केला. लोकप्रतिनिधी कोणत्या तरी कार्यक्रमात होते, दहा बारा फोन केले, फोनच रिसिव्ह नाही केला. त्यांच्या एका माणसाने वाळूंज म्हणून त्यांनी फोन केला, ते बोलले दादा भाषण झाल्यावरती व्यासपीठावरून खाली आले का फोन करायला होता.
तर त्याच्यानंतर दादांचा मला फोन आला, पाच मिनटं व्यवस्थित आरे तुरे न करता व्यवस्थित बोललो की दादा इथं पर बिबट्या आमच्या मुळावरती उठलाय, रोज आम्हाला शेतात जावं लागतंय, ह्या अवकाळी पाऊस आपल्याकडे कमी जरी झाला तरी वातावरणातील फेरबदलामुळे आमच्या मालांचं भरपूर नुकसान झाले, त्यांना कसं तरी आम्ही जगवतोय नाही. दादा म्हणतात घरात निवांत झोपा, जर घरात निवांत झोपलं तर आमच्या अन्नपाण्याचा प्रश्न कसा?
असं कोण म्हटलं निवांत झोपा?
दादा शरद दादा तालुक्याचे आमदार मला म्हणतात तू घरात जाऊन निवांत झोप आणि मला परत फोनच करू नको, तू बोलत नाही नीट. आवं जावं घालून बोललं तरी दादा म्हणतात का तू नीट बोलत नाही.
तुम्ही काहीतरी चुकीचं बोलले असेल.
नाही ना, माझ्या रेकॉर्डिंग आहे सगळं, मी जे बोललो ना ते सगळं रेकॉर्डिंग आहे, एक शब्द चुकीचा म्हणलं दादा इथं काहीतरी फॉरेस्ट अधिकारी एकच गाडी आलेली आहे, ते पण सगळे अधिकारी एका बाजूला उभे आहेत, कुणी पुढे गेलं नाही किंवा त्याला ड्रोन वगैरे लावा, कुठं पिंजऱ्यामध्ये काय भक्षक ठेवले तिकडं पहा, पण ते असं काही पाहिलं नाही यांनी. त्यांनी माझ्यावरतीच फास झाले का तू मला परत फोन करू नको, तालुक्याचे पाच लाख लोक आहेत त्यांचे मला फोन येतात, मग त्या पाच लाखांमध्ये मी नाही आहे का? बरं आम्ही रोज शेतामध्ये, आता माझ्या घरात मी एकटाच करताय, मी नाही गेलो तर शेतातलं कोण करायला जाणार आहे? बरं आमची नदी काठी सगळी जमीन आहे ती करायची कोणी? मग तालुक्याच्या आमदारांना हे पटतं का की आपण एखाद्याने तळमळीनं तुम्हाला फोन केलाय, एखादा शब्द आमच्याकडून तळमळीनं इकडे तिकडे गेला असेल, मग त्याला डायरेक्ट असं म्हणायचं का तुम्हाला परत फोन करू नको?
गेला असेल म्हणजे तुम्ही काय बोलले का?
नाही बोललोच नाही मी. त्यांना वाटत असेल का माझ्याकडून काही गेला असेल, तुम्हाला मी रेकॉर्डिंग पाठवतो काय बोलले ते, पहिले फोनच उचलत नाही. मी त्यांना एवढं म्हटलं का तिथं जो कार्यक्रम चाललाय त्या कार्यक्रमापेक्षा इथं हे वाघ आमच्यावर हल्ला करतो हे महत्वाचं आहे का तो कार्यक्रम महत्वाचा आहे? एखाद्याने काय केलं असतं, चालू स्थितीत कार्यक्रम बंद करून तुम्ही फोन लावा, फॉरेस्ट अधिकाऱ्यांना फोन लावा, तिथे घटनास्थळी पहिल्यांदा टीम दाखल करा.
बरं मग आता इथं तर काही वरची गाडी दिसते वाटतं ना?
मग ते आली ते ते एका साईडला उभे आहेत.
मग कोणी त्यांनीच सांगितलं?
नाही, ते आमच्या सरपंचांनी पहिला फोन केला होता चव्हाण साहेबांना आणि त्यांच्या मार्फत ती गाडी इथं आलेली.
नाही, सरपंचांचा मला फोन आला पहिला.
हा.
हा हा हा.
आम्ही लगेच पंधरा वीस मिनिटात इथं दाखल झालो.
तुमचं नाव काय?
कृष्णा दिघे, वनपाल आलमे.
आणि अच्छा, मग तुम्हाला कोणी फोन केला? सरपंचांनी?
सरपंचांनी.
किती बिबटे तिथं?
आता अंदाजे काही सांगता येणार नाही. एक आपण पकडलाय, आम्हाला पगमार दिसत होते. आपण नऊ पिंजरे ॲक्टिव्ह केलेले. आम्ही साडेआठ वाजेपर्यंत इथंच होतो. फोन आला तेव्हा कोपऱ्या होतो, लगेच आम्ही दहा मिनिटात तिथं हजर झालो. ग्रामस्थांबरोबर आम्ही इथं पुढपर्यंत गेलो. त्यांना सांगितलं तुम्ही काय पुढं जाऊ नका, पुढच्या बाजूला आपण पिंजरा लावला आहे तीनशे मीटरवरती, इकडे तीनशे मीटरवरती पिंजरा आहे, सगळे पिंजरे आपले ॲक्टिव्ह आहेत. आता आपण शंभर दीडशे जर गेले, हे म्हणतो ते ड्रोन फिरवा. ड्रोन जर फिरवला तर पिंजरे आपले ॲक्टिव्ह आहेत, तो ॲक्शन मोडवरती आहे, रस्ता क्रॉस करून गेला, पुढच्या बाजूला पिंजरा आहे. जर आपण जर ड्रोन फिरवला त्याच्या आवाजाने तो दुसऱ्या साईडला जाऊन काही धोका होऊ शकतो. म्हणून आम्ही ड्रोन फिरवला नाही, कारण रात्री दहा वाजले होते.
त्या दिवशी ड्रोन तुम्ही फिरवले, किती बिबटे आढळून आले?
त्याच्यामध्ये आपल्याला ॲक्शन दिसत होती बिबट्याची, ड्रोनमध्ये हालचाल दिसत होती, बाकी भक्ष्य दिसत होते, एकच दिसत होता.
किती किती बिबट्यांची?
आता त्या दिवशी तुम्ही तो बिबट्या पकडला बरोबर, मग तो हल्ला करणार तोच बिबट्या होता का?
हो हो. शक्यता नाकारता येत नाही. आता त्याचा आपण ब्लड हैदराबादला पाठवलं, अजून काही रिपोर्ट आलेला नाही, त्यामुळं आपल्याला काय सांगू शकत नाही. त्यासाठी आपण पिंजरे सगळे आपले ॲक्टिव्ह ठेवलेले आहेत. आमचा स्टाफसुद्धा इथं आहे आणि आम्ही सगळे आमचे टीम ॲक्टिव्ह आहे.
मग आता तुम्ही रात्रभर इथेच थांबणार?
आहेत ना आपले माणसं आहेत रात्रभर. आम्ही फक्त जेवायला गेलो होतो, कारण का आता दुपारपासून आम्ही इथेच होतो.
साहेब मी काय म्हणतो, उद्या तुम्ही इथं पिंजरा लावणार आहे ना?
लावलाय ना
इथं इथं या साईडला आणि इथं वरती एक लावा. वरच्या वरती ऐका ना, मला ते नाही म्हणायचं, वरती लावलेलं आहे मान्य आहे.
वरती लावलेलाच आहे पिंजरा आपला उतरडे साहेब. हां,
तो त्या वाड्या वड्यात आहे वरती. हा इथं मध्ये एक पिंजरा लावा, कारण की इथं छोटी छोटी पोरं आहे, दिवसभर रोडला खेळतात.
लावून घेऊ, काय अडचण नाही. आपण पिंजरे आहेत ना, आपले नऊ पिंजरे आहेत उतरडे साहेब, आपण अल्टरच करतोय.
तो गाड्यांवर हल्ला.
काय आता ती जागा आहे ना आपण बदलतोय.
बरं, मग हे आता बिबट्या तर काय माणसावर हल्ला करत नाही, मग हे काय प्रकार होता, हे कसं घडलं?
आता उतरडे साहेब कसं आहे, हा रस्ता क्रॉस आहे, त्याला जर इकडे जायचं असेल, गाडी आली तो दबाकला आणि गाडी थांबली, त्यामुळं तो इकडे ॲक्शन घ्यायच्या मूडमध्ये असेल, हे थांबल्यामुळं समोरासमोर झाले.
पण पंधरा मिनिटं एकाच जागी थांबून राहतो, गाडी उभी असताना.
गाडी जर आता समजा गाड्या जर चालू असेल आणि तो जर इकडे याचा याच्या तयारीत असेल, त्यामुळं तो थांबून घेतला त्यांनी, तो काही मागं फिरला नाही पाच दहा मिनटं.
बरं मी फटांगडे सुद्धा वाजवले, तो फटांगड्यांना सुद्धा जात देत नाही.
नाही नाही, तो तीन दिवस झाले इथं, हे एक दिवस नाही,
हा तीन दिवस झाले इथंच येतो,
इथून खाली
तीन दिवस झाले इथं.
रात्री सुद्धा
साहेब, इथून खाली हजार फुटावरती आमचं घर आहे रोड टच, तिथं दिवसा ढवळ्या सहा वाजता तो काय मेजा करतोय, रस्ता क्रॉस करतोय, तरी आमच्यापर्यंत आजपर्यंत कोणीच आलं नाही.
काय मग काय वनपाल साहेब, दिघे साहेब, ते फटाके फोडले तरी पण जात नाही बिबट्या म्हणतात.
आता साहेब आम्ही तर सगळे ॲक्टिव्ह सगळं काम चालू आहे आपलं. आणि आता पहिल्यांदाच आज फटांगडे वाजवले, आठ दिवस काय फटांगडे वाजवले नव्हते कुणी, कारण आपण पिंजरे लावले होते, मुलाची डेट झाली होती, त्यामुळं फटांगडे आज फक्त यांनी वाजवले. आता आमच्या आपल्या खालपासून
फटांगडे वाजवल्या फटांगडे वाजवल्यानंतर तो पंधरा मिनिटांनी बाहेर निघालाय. फटांगडे वाजवून सुद्धा त्याला फरक नाही पडला,
फटाकडे वाजवले ना, तो आहे ना जागेवर थांबला होता इथं.
दबाव जर आला असेल तर बाजूला होणार नाही तो.
त्याला फरकच नाही पडला वाजून सुद्धा.
तर आता काय आहे, आता यांना बोलून काय उपयोग नाहीये.
फटाकडे वाजवले ना, आम्ही तिथं उभे राहिलो होतो. नाही नाही, त्यांना पण उपयोग नाही.
पण मुळात हे जे आहे ना, हे जे वरिष्ठ आता हे यांना कोणाला अधिकार नाही इथल्या पुण्यातल्या लोकांना सुद्धा.
त्यांचं नाही.
हम्म.
हे खरं म्हणजे आ- खासदार आमदारांनी इथं वरती
हो ऐका ना,
काहीतरी व्हायला
आवाज उठवला पाहिजे.
त्यांच्या हातात काय नाही.
पाहिजे याच्यावर. हा,
दोन मिनिटं माझं म्हणणं आहे का, दिवसा लाईट शेतकऱ्याला द्यायचं किती दिवस झाले चालू, रातच शेतकरी पाणी मारत जाते, दिवसा लाईटच नाही राहत, काय करायचं?
आता एम एस सी बी संपावर एकही कॉल उचलत नाही.
दिवसा लाईटच नाही आम्हाला.
आता एम एस सी बीचे अधिकारी ज्या नंबरची सुरुवात अठ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ने होते, आता त्याच्यामध्ये मंचरचे मेन मुख्य अधिकारी, मुख्य कार्यकारी अभियंता गावारी साहेब, ते पण कॉल रिसीव्ह करत नाही. आपल्या आम्हाला जे गावाला वायरमॅन आहेत शिंदे साहेब, ते पण फोन उचलते नाही. त्याच्यानंतर फुरसुंगे साहेब सेक्शन अधिकारी, तेही कॉल रिसीव्ह करत नाही. मग आम्ही आयत्या वेळेस लाईट गेल्यावर जायचं कोणाकडे अंधारामध्ये? तालुक्याचे लोकप्रतिनिधी आम्हाला म्हणतात का तुम्ही फोनच करू नका आम्हाला. कोल्हे साहेबांना फोन केला, पहिल्या रिंगला कॉल ब्लॅकलिस्टला पडतो न्यू नंबरचा. आपल्या खासदारांची ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे सांगण्याजोगी, का जर फोन केला तर पहिल्या रिंगला ब्लॅकलिस्टला फोन जातो, अशी सेटिंग करून ठेवलेली.
कामात असतील ते कुठे.
नाही नाही कामात नाही, कायमस्वरूपीच आहे, आजच नाही. त्यांच्या पी एनना फोन केला ना, ते पण पहिल्या रिंगमध्ये कोणीच फोन उचलत नाही.
म्हणजे त्यांना ह्या लोकप्रतिनिधींना जनतेची काळजीच राहिली नाही.
म्हणजे ब्लॅकलिस्ट केलंय, मग कसं काय ब्लॅकलिस्ट? तुमचा नंबर आधी सेव्ह होता का?
नाही नाही, आता कोणाच्याही फोनवरून फोन केला ना खासदार साहेबांना, एक रिंग वाजते कट होतो.
दाखव बरं कसं काय होतंय बघू. म्हणजे अननोन नंबरला काहीतरी केलं असेल.
पर्सनल पर्स नाही, हा अननोन नंबरला सेव्ह नंबर उचलले जातात, अननोन नंबरला होते. नाही का, आता हे खासदार कोल्हे, हा पर्सनल नंबर आहे त्यांचा, त्यांच्या पी एचा पण आहे.
तोच आहे का नंबर? आता हा पर्सनल
पण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
किती वेळ झाला?
कृपया थोड्या वेळानंतर.
परत लावतो तुमच्यासाठी. आता आता तुम्ही सांगा.
रिंग वाजते का आधी?
नाही रिंग नाही, तो डायरेक्ट एक रिंग आप त्यांना कळतं मिस कॉल आलेला, पण आपल्याकडे डायरेक्ट कट होतो. ही आपल्या चालू आजी खासदारांची खासियत.
पण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
आजचा टायमिंग आहे दहा पंचेचाळीसला यांचा कुठला का
किती फोन केले हिस्टरी दाखवा.
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है.
कट करा पुन्हा.
कृपया कुछ समय पश्चात.
हे not connected.
किती वाजता पहिला फोन केला?
आजचा पहिला फोन आहे नऊ वाजून वीस मिनिटांनी, बरोबर.
आता
त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा फोन झालेत आत्तापर्यंत.
आपल्याला वाटतं बिझी असेल, आपण वेड्यासारखं फोन लावतो.
आम्ही कायमस्वरूपी त्यांना हेच करतोय, ते असंच चालतंय सगळं.
आता तुम्हाला वाटलं असेल बिझी म्हणून तुम्ही सारखे लावत असाल ना फोन.
नाही नाही, कधी कधी आम्हाला पहिल्यांदा वाटत होतं की यांचा फोन कुठेतरी चालू असेल म्हणून आपल्याला व्यस्त लागत असेल, पण तुम्ही सांगा जर तासभर फोन लावत राहिलं तर तासभर हे बिझी असू शकतात का? पर फोन मागे फोन चालू ठेवा, रिसीव्ह होतच नाही. त्यांच्या पी एनना दोन फोन केले, तिसरा फोन रिसीव्ह केलाय. आणि पी एनकडे माझा नंबर पण सेव्ह आहे, शरद दादांकडे पण माझा नंबर सेव्ह आहे. फोन उचलल्यावर डायरेक्ट सुधीर बोलतात. त्यांचा पी ए आम्हाला फोन करून सांगतो, पी ए का कोणी ते मला माहीत नाही, पण सचिन वाळुंज नावाने मला फोन आला होता. ते बोलले की दादा व्यासपीठावरती आहे, भाषण चाललंय आणि आता आम्ही कोणती अति तातडीची बातमी देतोय त्यांना काही इथं हल्ला केलाय, तर आमच्याकडे माझ्याकडे नाही फॉरेस्ट अधिकाऱ्यांचा नंबर, कोणीतरी इथं टीम पाठवा. जर इथं एखादा माणूस गेल्यावरती मग तुम्ही येणार का?
तर तुम्हाला अनुभव वाईट आला.
अनुभव म्हणजे मी माझ्या घरामध्ये करता एकटाच माणूस आहे, मला रोज शेतामध्ये जावं लागते. मग जर तिकडं पण असाच प्रॉब्लेम झाला, माझ्या घरापुढून कायमस्वरूपी वाघ जातोय. माझ्या घराच्या शेजारचे तिथं ते रुपेश भाऊ म्हणून, त्यांनाही विचारा, माझ्या घराच्या आमच्या दोघांच्या घरामधून रस्ता कायम क्रॉस करतोय.
बरं आता सगळं तुम्ही एकटेच बोलताय, आपण बाकी लोकांचं घेऊ.
हा चालेल ना.
आज आम्ही ना इथं सकाळपासून रोप टाकीत होतो, तर आमचे नातवंड पाच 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 वर्षाची आहेत दोन, मग तर ते आमच्याकडे येणार नाहीत का? ते दोन तीन वेळा आज आमच्याकडे आलेली. मग आता आम्ही आज काय केलं असतं, समजा जर ऊसात असतात वाघ तर आम्ही एकतर ऊसापाशीच होतो आज.
आणि तीन दिवस एका जागेवर वाघ आहे इथं, कारण तीन दिवस निघतो इथून बाहेर समजा.
आणि मगाशी मगाशी सुद्धा वाघ आम्ही बायांनी सुद्धा बघितलेलं आहे. हे माझे धीर आहेत, हे हे पळत चालले होते.
मग दिवसा तो आहे ना इथं थांबतोय का कुठं थांबतोय हे माहीत नाही, पण तीन दिवस झाले आम्ही संध्याकाळचा येतो वाघ पाहतोय. रात्री ते एका पोरानं पाहिला, आम्ही इथं रस्ता क्रॉस करताना आम्ही इथं बरीच जण होतो, एवढे नाही आम्ही पाहिलं इकडे रस्ता क्रॉस करताना तो.
आणि इथूनच जातोय, दोन दिवस इथून जातोय म्हणल्यावरती तो इथंच असू शकतो ना.
इथं ऊसाच्या जवळच आम्ही आज रोप टाकीतोय.
मग काय वन खातं काय करतंय, काय केलं पाहिजे?
पिंजरा लावला पाहिजे ना त्यांनी,
लावलेत पिंजरे, तीन पिंजरे लावले म्हणतात.
पण इथं पिंजरा पाहिजे ना आता.
इथं पण लावला पाहिजे ना त्यांनी. आम्हाला इथं पिंजरा पाहिजे आज, उद्याच्या उद्या इथं पिंजरा त्यांनी लावलाच पाहिजे, कारण आमची मुलं लई लहान लहान आहेत आणि आम्हाला पण इथं शेतात यावंच लागतं सारखं.
बारकाली पोरं इथं वस्त्या जास्त आहेत इथं.
किती वाघ आहे तुमच्या गावात?
वाघ किती हे नाही सांगू शकत.
आता आम्हाला तर इथं इथं कालपासून दिसतोय, आता बाकी किती आहेत आम्हाला काय सांगता येणार आहे.
साहेब इथे ना कंटिन्यू त्याचा रहिवास आहे. आम्ही ना अर्ज दिला होता फॉरेस्ट फॉरेस्टला, सगळ्यांच्या सहाय्या इथं
काय अर्ज लिहिले बघू. वन परिक्षेत्र कार्यालय जुन्नर वन विभाग समस्त ग्रामस्थ माळवस्ती कुमशेत वाघाचा पिंजरा लावण्याबाबत.
दोन वर्षापूर्वी आहे ना इथंच सगळ्या ग्रामस्थांच्या सहाय्य तिथं इथे जी वस्ती आहे ना सगळ्यांच्या सहाय्य त्याच्यावर.
हे दोन वर्षापूर्वीचा, तीन वर्षापूर्वीचा अर्ज.
दोन वर्षापूर्वी हा तीन वर्ष दोन हजार बावीस साली आहे ना इथं दोन वाघ होते आणि भांडणं चालू होती त्यांची, त्यावेळेस सुद्धा आम्ही अर्ज दिलेले आहेत.
मग काय केलं पाहिजे आता तुम्हीच सांगा.
आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही कमीत कमी चांगल्या आत्मीयतेने की आमचे जे लोकप्रतिनिधी त्यांनी आमचं सांत्वन करायचं सोडून ते आम्हाला उलट उत्तर देतात. तो
काय बोलले जरा दाखव जरा एकदा, काय बोलले ते कळू दे.
ऐकायचं का रेकॉर्डिंग तुम्हाला?
नाही तुमचं काही चुकलं असेल तर ते बी कळू दे ना, नाही तर विनाकारण काय व्हायचं.
नाही बघा ना, माझं चुकलं माझं चुकलं असेल ना मी त्यांची जाहीर माफी मागतो जर चुकलं असेल तर. ही अशी यांची पद्धत बोलायची. काय बोलायचं तर तुम्ही सांगा. यांच्या स्पष्ट व्यवस्थित बोलले. माझं एवढंच म्हणणं होतं का त्यांना मी स्वतः इथं बोलवलं नाही, आमचा एखाद्याचा जीव जाऊ दे, पण आमदारांनी व्यवस्थित बोलायलाच पाहिजे ना. या तालुक्याची जनता ज्यावेळेस इलेक्शन असतं त्यावेळेस काय बोलतात की या जीवाचा श्वासोश्वास शेवटच्या क्षणापर्यंत मी या तालुक्यातल्या प्रत्येक माणसासाठी देईल. एक फोन केला तर बोले तू फोन नको करू परत. ही पद्धत झाली बोलायची. आम्हाला म्हटलं एक अर्जंट मेसेज टाक फक्त, टेक्स्ट मेसेज, दुसऱ्या मिनिटाला फोन येईल. मी आतापर्यंत एकदा दोनदा टाकला, एकदाही रिव्हर्स कॉल येत नाही. मुळात हाही तेच उचलती नाही. मी परवाच्या दिवशी यांना फोन करत होतो, घरामध्ये आमच्याकडे तुम्हाला सांगतो एकशे वीसचा व्होल्टेज आहे, लागतो कितीचा? दोनशे वीसचा. हे अर्ज दादांचं पत्र दिलंय तुम्हाला सांगतो तिसऱ्या महिन्यामध्ये पाच पंचवीसाव्या वर्षी, म्हणजे या सालामध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये पत्र, ग्रामपंचायतीचं पत्र फेब्रुवारीमध्ये आहे आणि आमदारांचं पत्र त्यांच्या नावाने मी तुम्हाला दाखवतो. ते पत्र कधीच आहे? तिसऱ्या महिन्यात म्हणजे मार्चमध्ये आहे. यांच्या पत्राला तिथं कोणी विचारत पण नाही.
कोणाच्या? सोनवणीच्या.
हा सोनवणींच्या आमच्या घरामध्ये एकशे वीसचा व्होल्टेज आहे, पिराची डीपी आहे आमची. कसे काय बल्ब एल ई डी बल्ब सुद्धा डीममध्ये लागतो आणि हे म्हणतात घरी जाऊन निवांत झोप. बाहेर दिसेल का अंधारात काही? तुम्हाला मी लाईव्ह फोटो दाखवतो त्यांचा, का त्यांनी काय केलंय. व्होल्टेजचा पण पाठवतो तुम्हाला मी.
म्हणजे घरगुती प्रॉब्लेम आहे तुमचा,
हा घर नाही आमचं एकट्याचं नाही, त्या डीपीचा
सगळ्यांकडेच डिमलाईट आहे.
सगळ्यांकाच डीम लाईट आहे एकशे वीसचा व्होल्टेज.
सोनवणींनी पत्र देऊन पण काय होत नाही.
आणि त्यांचं पत्र पण तुम्हाला दाखवतो मी, फक्त डिलीट नाही होते माझ्याकडून.
जाऊ दे आता, ते बघू आता नंतर. आता तुम्ही म्हणताय फोटो थोडे असेल.
नाही नाही ते डिलीट झालं बरं का माझ्याकडून.
मग आता मला सांगा का मग आता तुम्ही म्हणजे काय मुद्दाम त्यांना डिवचित होते का काय, असं काय काही राजकारण म्हणून
नाही नाही मी का मी ज्यावेळेस नाही राजकारण, मी एक सर्वसामान्य शेतकरी, कुठल्या पदावर नाही, कुठल्या राजकारणात नाही, कशातच नाही. फक्त मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी त्यांना फोन करतोय. माझा वैयक्तिक मी सगळ्यांनाच करतो. मी कोल्हेंना पण केलता, त्यांच्या पी एनना पण केलता, आणि जे लोकप्रतिनिधी त्यांनाच केला, जे पदावरती त्यांना. आता आमची अपेक्षा त्यांच्याकडूनच ना शेवटी, दुसरे कोणाकडून राहणार आहे?
वाटलं तुम्हाला आता हे सगळं ऐकून?
तर काय त्यांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे नव्हते ना.
हे काय चुकलंय का? हा काय म- यांचं मत
नाही, बोलणार त्यांनी तर काही चुकलेलं दिसत नाही.
नाही ना?
त्यांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, काहीतरी ड्रोन वगैरे यांनी फेर हे करायला सांगायला पाहिजे नव्हते.
लाईट आहे ना दिवसा आहे ना बारा तास दिली पाहिजे, सकाळी सात
हा
या या या
ते संध्याकाळी सात.
नाही, बरोबर आहे. हे हा मत.
या ना, बोला ना. या ना.
कांद्याची लागट चालू झाली
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सर्व शेतकऱ्यांचे कांदा लागत आहे, वावर भिजवायला लागतात, तर लाईट आहे ना दिवस सकाळी सात ते संध्याकाळी सात दि- दिवसात दिली पाहिजे. सातही दिवस, तीन दिवस दिवसात देतात, चार दिवस रातची देतात. आणि रातचं जर पाण्यात जायचं तर हे म्हणतात तर रातचं घरात बसा. मग आता कसं काय करायचं शेतकऱ्यांनी?
दीड महिन्यानी कांदा लागट चालू होणार आहे.
मग आता चालू आहे ना.
कांदा लागट चालू झाल्यावर रातचे बाहेर पडायला लागणार, त्यावेळेस पाणी वावर वालवायला लागणार, हे करायला लागणार, त्यावेळेस काय प्रश्न आहे?
अजून ऊस कटवायचंय.
हा,
ऊसाचं नाही, आम्ही शेतकरी समजा शेजारी शेजारी भांडण आहे, कोण संग येणार आहे? आता घरातल्या पोरांना आणि बायांना घेऊन जायचं का पाण्या रातचं? बांधावून भांडणं कोण संघ येते नाही ना आता रातचं. आणि रोज रोज कोणाला उठवणार वाल फिरवायला? तुम्हाला म्हणलं चला, रोज रोज माणूस कटाळणार ना संघ यायला पाण्या का. रातचं दोन वाजता जायला लागतंय, तीन वाजता जातं, अकरा वाजता जसं पाणी भरून त्या पद्धतीत जायला लागतं ना रातचं वाल फिरवायला. काय करणार मग शेतकऱ्यांनी?
साहेब, हा पण आहे ना घरामध्ये एकटाच करता माणूस आहे. याच्या जर जीवाला काय झालं, मी घरामध्ये एकटाच आहे. आत्ता ज्यांनी बाईट दिली ना तो पण घरामध्ये एकटाच आहे. जर आमच्या जीविताला काय झालं तर आमचं कुटुंब अख्खं वाऱ्यावरती येईल ना.
हे आपल्या सरकारने नियम काढलाय, दोन दोन काढायची, एक मुलगा एक मुलगी, मग एकच करता राहणार घरात.
आणि हे बोलतात तुम्ही निवांत घरात झोपा. अहो निवांत घरात झोपलं ना तुम्हाला सांगतो, ह्या अवकाळी पावसाने इतके मालांवरती करपे आलेत, जे जेवढं भांडवल घातले ना तेवढं सगळं गायब झाले. आणि जर परत नाही कुदलो, दिवसाचं ऊन इतकं राहते का दिवसा पाणी लावलं ना तो माल अजून खराब होतो. त्यासाठी रात्रीचं गारवा पडल्याच्या नंतरच पाणी सोडावं लागते कोणत्याही मालाला. दिवसा उन्हाचं कोणी पाणी सोडत नाही. ताप इतकी मरणाची का पर नको नको झाले औषध बिषधं ते मारून. आणि आमदार साहेब जर म्हणत असतील तुम्ही घरात निवांत झोपा, तर आम्ही जगायचं कसं? तेव्हा नाही आता जे आम्ही जेवायला घालू तर किती दिवस जेवायला घालते ना आम्हाला ते? आणि आम्ही कवर लोकांच्या भरोशावर जगायचं.
पाच महिने झाले पाऊस पाऊस पडतोय, पाच महिने झाले.
पाच महिने झाले, दहा दहा मेला पाऊस चालू झालाय तेव्हापासून आजपर्यंत नुकसानच चालू आहे.
मे पासून पाऊस चालू आहे.
आज ह्या सीजनला एकही शेतकऱ्याला एक रुपया सुद्धा भेटला नाही. प्रत्येकाची पार कोणत्याही तरकारीच्या मालामध्ये नाही टोमॅटो, नाही डुबळी मिरची, नाही टमाटर, नाही फ्लॉवर, ना कोबी, ना कशामध्ये. लोकप्रतिनिधी तुम्ही शांत बसा आणि घरात निवांत झोपा. ही कोरोनाच्या वरची परिस्थिती आता झाली.
शेतकऱ्यांना
पर
आता कांद्याला बाजार नाही, आता कांदे लागट परत चालू होणार आहे, त्यामुळं रातचं जायला लागणार आहे, प्रश्नच नाही. कांदे लागट जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत रातचं जायच लागणार शेतात, मग तर अवघडच आहे पुढची परिस्थिती. दीड महिन्याने अवघड आहे.
आता असं समजा का एखाद्या मालावरती मी सहा वाजता पाणी लावून आले, ती मोटर मला बंद करायची जायची. आता नव्याण्णव टक्के बऱ्याच जणांच्या मोटर नदीच्या कडेला आहे. आता ती मोटर कोणत्याही परिस्थितीत जर बंद नाही केली तर त्या मालाला पिवळा पडून तो हाय तो खराब होऊन जाईल. तो बंद करण्यासाठी तिथपर्यंत जावंच लागणार आहे आणि तिथपर्यंत नाही गेलो तर माल खराब होईल आणि गेलो तर तिथं जीव जायची वेळ येईल. तिकडे पण वाघ आहेत आमच्याकडे, इथंच आहे अशातला भाग नाही. कुमशेतमध्ये बऱ्याच ठिकाणी वाघांचा सहवास आहे फार. आणि शिवाय आमच्या गावामध्ये दहा ते पंधरा टक्के ऊस आहे, तरीही एवढी सगळ्यात मोठी अडचण आहे.
आमचं एवढंच म्हणणं होतं का तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी ना आमचं सांत्वन व्यवस्थित करावं. धीर द्यायचा सोडून ते धीराच्या बाजूला लोटतात, तू फोन नको करू. आता यांना नाही फोन करायचा तर आमचा फोन मुख्यमंत्री उचलतील का? खूप अवघड परिस्थिती आहे आमच्यावरती. आपण म्हणतो पर्यटन तालुका झालाय, पण पर्यटन होऊन तो आपल्याच अंगाशी येईल असं वाटायला लागलं आता. आमच्या जमिनीला बाजार वाढले पण जमिनीच नाही रा माणूसच नाही राहिला तर त्या जमिनीचं करायचं काय? अशी सगळ्यात मोठी भयानक अवस्था आहे आता.
आणि आताच आठ दिवस सुद्धा झाली नसतील का या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मुलाचा मृत्यू झालेला होता आणि आता याच ठिकाणी तो बिबट्या बसला होता. पंधरा मिनटं जागेवर तो बिबट्या होता, तरी ते हे जर पुढं जर हे मोटरसायकलवाला जर मागं जर ते स्कॉर्पिओ नसती तर त्याच्यावर निश्चित हल्ला झाला असता असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आता वन विभागाचे लोक आहेत ते म्हणतात का ड्रोन लावल्याच्या नंतर बिबटे पळून जातील, पळून जातील मग ते काय करायचं असा प्रश्न निर्माण झाला आहे. आता तीन बिबट तीन पिंजरे लावलेले आहेत, आता चौथा पिंजरा या ठिकाणी लावणार आहेत, परंतु आता हे किती बिबटे पकडायचे? एवढे दिवस जर बिबटे जर पिंजऱ्यात येत नसतील तर मग आता करायचं तरी काय असा प्रश्न आहे. आता ही सगळी बातमी तुम्ही ऐकलेली आहे. एकतर नशीब शरद सोनवणेंनी फोन तरी उचलला चार पाच ट्राय नंतर. तर दुसरे आपले खासदार साहेब तर काय करतात फोनमध्ये सिस्टम, तर लोक फोनच करू शकत नाही त्यांना, फोन बिझी बिझी येतोय, आपण वेळेसारखा त्यांना फोन लावायचा. म्हणजे ते सोनवणे देतात तरी उत्तर काही चुकीचं असू नाही तर काही असू, पण ते खासदारांची अवघडच बाब झालेली आहे. जुन्नर तालुक्यातील जनतेला काय वाटतं हे याच्यामध्ये खाली कमेंटमध्ये म्हणा, बोला. JUNNAR TIMES Kumshet.